Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade.
दैनंदिनी सायकल चालवल्याने अनेक लाभ होतात हे तुम्हाला माहिती आहे का? स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी शारीरिक हालचाल खूप महत्त्वाची आहे. तसेच व्यायाम हा आरोग्यासाठी फारच महत्त्वाचा आहे. मात्र अनेकांना व्यायाम रोज करायला जमत नाही. त्यामुळे दररोज किमान 30 मिनिटे सायकल चालविल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्यात सुधारणा होते असा दावा पुढे आला आहे. सायकल चालविणे हे एक उत्कृष्ट व्यायामाचे साधन आहे, ज्यामुळे आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. 30 मिनिटे सायकल चालविल्याने आपल्या शरीरावर काही सकारात्मक परिणाम होतो. नियमित सायकल चालविल्याने हृदयाचे आरोग्य सुधारते आणि हृदयरोगाचा धोका कमी होतो. हा व्यायाम हृदयाच्या कार्यक्षमतेत सुधारणा करतो आणि रक्ताभिसरणसुद्धा वाढवतो. सायकल चालविल्याने वजन कमी होण्यास मदत होते. सायकल चालविल्याने पायाच्या स्नायूंची ताकद आणि सहनशक्ती वाढते. यामुळे पायाच्या स्नायूंचा आकार आणि सामर्थ्यसुद्धा सुधारते. तसेच मानसिक ताण आणि चिंतासुद्धा कमी होते. सायकल चालविल्याने सांध्यांचे आरोग्य सुधारते आणि सांध्यांवरील ताण कमी होतो. नियमित सायकल चालविल्याने ऊर्जा पातळी वाढते आणि थकवा कमी होतो. हा व्यायाम रक्तप्रवाह वाढवतो, ज्यामुळे शरीरात ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचं योग्य वितरण होतं. रोगप्रतिकारक शक्ती सुधारते, त्यामुळे आपल्याला अनेक आजारांपासून संरक्षण मिळते. तसेच नियमित सायकल चालविल्याने तंदुरुस्ती वाढते. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, तुमच्या तब्येतीची काळजी फक्त तुम्ही आणि तुम्हीच घेऊ शकता. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Do follow me on Instagram Oral Health Management by Dr. Alka Pakhare Khade and my Facebook page Dental Care Clinic by Dr. Alka Khade, and do follow me on YouTube Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.